जालना जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसापासून ढगाळ वातावरण आहे आणि आज आणि उद्या हवामान खात्यानं येलो अलर्ट जारी केलेला आहे. त्यामुळे रब्बीतले पीक धोक्यात आल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तूर असेल, हरभरा असेल, कापूस असेल या पिकांवर बुरशीजन्य रोग होताना आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर द्राक्ष बागा, मोसंबी, द्राक्ष यांच्यावर देखील बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होण्याची भीती सध्या शेतकऱ्यांमध्ये आहे. याचा थेट फटका हरभरा उत्पादक आणि तूर उत्पादकांना बसताना आपल्याला पाहायला मिळतो.
कालपासून हे वातावरण आहे. त्या ढगाळ वातावरणामुळं, या अशा पावसामुळं हरभऱ्यावर अ, अळीचा प्रादुर्भाव हा जास्त पटीनं वाढतो आणि त्यामुळं शेतकऱ्याला त्याच्यावर नसलेल्या फवारण्या घ्याव्या लागतात. नुकसान होण्याची जास्त शक्यता असते आणि त्याची हातातोंडाशी आलेला हा घास शेतकऱ्याच्या हातातून या नैसर्गिक निसर्गाच्या आपत्तीनं निघून जातो.
फुलगळ होण्याची शक्यता आहे आणि जास्त अळीचा प्रादुर्भाव जास्त होणार आता.
याला उपाययोजना म्हणून काय अ, म्हणजे करायचं असतं?
हम्म. याला आता फवारणी जास्त, एक एक दोन फवारणी जास्त घेणं लागणार आहे. हम्म.
म्हणजे हे जे वातावरण झालं ढगाळ वातावरण, यामुळे कुठेतरी खर्च वाढणार आहे शेतकऱ्यांचा.
हो, खर्च वाढणार आहे.
हरभरा, तूर, मोसंबी, द्राक्षे, अं, बरेचसे अजून शेवगा आहे. याच्यात फुलं गळणार आहे. आता वातावरण आहे, आळी पडणार आहे, मर लागणार आहे, पण पाऊस जर पडला तर.
हे फार मोठं शेतकऱ्याला येणारं संकट आहे, जे ज्याला आपण कृत्रिम म्हणजे नैसर्गिक संकट असं म्हणू. त्या संकटाला फार कसोशीनं शेतकऱ्याला नियमितपणानं हा सामना करावा लागत असतो.